चला, वेदू पण आला.
तुला काय खायचं?
अहो त्या कधीपासून काका कुठे आहेत, काका कुठे आहेत?
बापूबाईकडे जाऊ, बाळूमामाकडे जाऊ. राम राम. वाचला राम राम.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज संडे आहे आणि तब्येत थोडी बरी नाही आहे, पण आता ॲक्च्युली एक प्लॅनिंग झालं होतं आणि ते अचानक प्लॅनिंग आमचं बदललं. तर आता मी चालली आहे ते म्हणजे माझ्या जावेच्या घरी, माझ्या धीराच्या घरी. तिकडे का चालली आहे तर तिकडे केळवण आहे आणि केळवण कोणाचं आहे वगैरे हे सगळं तुम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू केलात तर नक्कीच तुम्हाला कळेल. तर केळवणासाठी येणार होते आपल्याच घरी, म्हणजे इथेच येणार होते, पण नंतर असं ठरलं की तब्येत ठीक नाहीये तर तू तिथेच ये म्हणून आपण एकत्र करूयात. मग अशा फास्ट फास्ट सगळं ठरल्यामुळे अचानक पटकन सगळी तयारी केली आणि आता आम्ही निघालोय ते म्हणजे माझ्या जावेच्या घरी. आणि पूर्ण व्लॉग कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेल की केळवण कोणाचं होतं आणि हे सगळं. तर मी पुढच म्हणजे जसं जसं पुढे पुढे केळवण वगैरे स्टार्ट होईल किंवा आपण केळवण कसं करणार आहोत हे सगळं तेव्हा मी तुम्हाला सांगेनच. आणि चला आपण बघूया कसं होतंय ते. आता ॲक्च्युली खरं तर तिथे आमची नवरी पोचलेली आहे, पण आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे आता तिथे जाऊन मला तयारी करायची आणि सगळं केळवण आपलं कसं होतंय हे तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. चला. अगं त्या हातात बांगडी घातलीस त्याच हातात घड्याळ.
काय करायचं? घातलं कधी गळ्यात?
कधीच नाही घातलंस?
घातलंय का कधी? तुला दिसली मी घालताना?
बरं घाल मग, पण ती बांगडी काढावी लागेल ना मग पहिल्यांदा. बरं राहू दे, सोड, तसंच घाल मग, चालेल ना तुला?
लावलंय सोड. आज आम्ही चाललोय आमच्या पाजोलीच्या दीदीकडे.
हा लागलं. प्राजोली दीदीच्या काय
घरी.
होय, प्राजोली दीदीचं नाही घर, प्राजोली दीदीचं घर आहे का ते?
हा, मग कुठं आहे?
नाही, काकांचं.
नाही
ते शूज घाल, शूज घाल. आई गं.
घाल शूज.
थांब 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 थांब, घालायला येतात, वाकायला येते. पुढं कर. मग आम्ही कधी येणार आहे?
तेच तर फोन करून बघू का?
आम्ही येईल. चला, वेदू पण आला.
तुला काय खायचं
चला आता रिक्षा येईल, थांबा. माऊली गेला काय? ते माहित आहे ना, भेटलाय त्याला म्हणून तो सांगायला आला. पुढे गेलाय मला वाटतं. जरा थोडंसं सामान राहिलंय तर थोडं मार्केटला चाललोय, इथेच जरा लगेच जाऊन येतो. मार्केटमधून आम्ही जाऊन आलो आणि मग आम्ही केळवणाचं जरा थोडं शूट पण करावं म्हटलं, मग त्याची थोडीशी तयारी आणि बाकीची सुद्धा केळवणाचं जेवण वगैरे ताट वगैरे करायची सगळी तयारी करायला घेतली. तर केळवण कोणाचं होतं तर आमच्या भाचीचं केळवण होतं आणि त्यांचं लग्न आहे, लवकरच लग्न आहे. तर मग आम्ही जेवायला बोलावलं होतं आणि तेच तुम्हाला पडणारा प्रश्न म्हणजे कोणाचं केळवण, तर माझ्या भाचीचं म्हणजेच नंदेच्या मुलीचं केळवण होतं, म्हणजे लग्न होतं आणि त्याचं केळवण करण्यासाठी आम्ही त्यांना घरी जेवायला बोलावलं होतं केळवणाचा कार्यक्रम करण्यासाठी. हे बघा ना, चिकटवलेलं प्राजलीच्या वेळेस गोल गोल तसंच घेऊन आलो.
मी कधी नाही ते.
एका बाबांचा फोन आला.
कसं आहे चिनू जेवण?
श्रीखंड तुझ्यासाठी. तुला नाही आवडत?
नाही आवडत तुला श्रीखंड? काय आवडतं?
तो बोलतो कशासाठी आणलंय, म्हणलं तुझ्यासाठी. तो बोलतो मला आवडतच नाही.
कशासाठी जेवण आहे तो म्हणतोय,
श्रीखंड कशासाठी आणलंय बोलला ना.
म्हणजे तेच कशासाठी एवढं?
हा ते आहे ना, या दीदीचं लग्न आहे ना आता, मग त्यासाठी केळवण केलंय.
दीदीचं लग्न आहे ना?
तुम्हाला सगळ्याला सोडून मी जाणार ती तायडा बाहेर.
<laughs>
हे भाची आहे तुमची.
स्वाती आहे. <laughs>
आबीची बायको आहे हो.
तुषारची.
तुषारची.
असं आहे का? बरं कसलं व्हायला लागलं तर आलोय.
अहो त्यावेळी कधीपासून काका कुठे आहेत, काका कुठे आहेत?
गार्डन मध्ये जाओ, बापूबाईकडे जाओ, बाळूमामाकडे जाओ. आता संध्याकाळी 12 वाजेपर्यंत परत आज आता हॉटेलमध्ये बसू
आता ह्या 2-3 महिन्यात जरा तब्येत चांगली.
हो.
कीर्तन करत.
ए चल ना, काय चला म्हणायचं.
जेवला का तू? जेवला का? राम राम. अरे तू जेवला का पण?
हा हा बोल जेवण.
अरे मला पण जेवू दे.
काकांना जेवू दे की.
काकांना नाही जेवायचं का?
मला का कुठे जेवण वाढलं नाही कुठे.
द्या, अहो द्या की.
साधे.
हा
आता ठेवला असेल, संपल्या होत्या ना भाकरी. अगं आता ठेवलं.
राम राम. वाचला राम राम.
आईस्क्रीम आणा ती पिशवी, आता विसरला असता गेला असता तसंच.
बॉडी जास्त कमी झाली.
हा
बॉडी
नाही धरा बाबा सर.
बॉडी डेटिंग चालू आहे.
बसा सगळ्यांनी, खावा आईस्क्रीम.
डायटिंग चालू आहे.
ठीक आहे, सगळ्यांना घरातल्याच माणसाला पाहिजे.
तुम्ही आलाय का हे करून कंटाळून आलाय तुम्ही उन्हात
सकाळ करून आलोय.
पाणी पिलं ना तुम्ही?
तानाचं.
पाणी तुम्हाला पाहिजे.
ओवी घे.
ती लाईट लावली त्यामुळे जास्त गरम होतं का दिसत झालं.
हा हा
नाही नाही, असं करा करा, बंद करा.
लाईट लावल्यावर अंधार पडतो.
अगं माऊली कुठे गेले?
करू नका.
हे बॉक्स
ते राहू दे मामा.
अजून काय आहे का? अजून काय वजन असलं ठेवून जा. बाय बाय कर लवकर आपलं ते मागच्याकडे घे मग.
बाय बाय. काय करतेस? ती बघा ना कशी करते.
अरे.
आणि हा इकडं असा करतो.
चला आता जायची तयारी चालू झाली आणि स्वाती पहिल्यांदाच तिथे म्हणजे माझ्या जावेच्या घरी गेलेली, त्याच्यामुळे मग त्यांनी ओटी भरली आणि तिच्यासोबत मग माझी सुद्धा भरली.
शेतकरी
ठेवते भाऊ तुमचं ते
काय
झिंगालाला ओ
त्या
हेडफोन
झिंगालाला हो, हातात
मम्मीच दिसत
नाही नाही, आमचं नाही ती
बघा छोटूशा छोटूशा हातात काया
बघू. आता तू तिथं राहिलं का काय?
काय
छोटू
हेडफोन आहे ज्योतीच.
हा या. हा
येलो आणि व्हाईट पॅन्ट शर्ट घातलेला माऊली आहे.
काय करायचं? दे ती
आता ते राहू तिथे,
हे
काकांकडे दे.
इथं राहू दे, इथं राहू दे.
आई हे सेव करना मी बोलत आहे व्हिडिओ मध्ये आता
त्या ह्याच्या घेऊन जा देवाला. बघू काय घड्याळ सारखं घड्याळ पण आहे.
ज्योतिबाच्या बाबाला चांगलं
ज्योती बाबा की जय.
बेटा.
काय
That is headphone actually phone आई है व्हिडिओ मध्ये.
ज्योती बाबा की बदले, बाबा की बदले.
निघालोय, बघा कुठे जातोय काय. तुला पण माहितीये? शी काय पण काय. अगं नख खायची नसतात माहितीये ना? त्या दिवशी त्याच्यामध्ये किती खराब असतं ते. चला, त्याला अजून विश्वास नाही.
काका येते का नाही काय माहिती.
आता आम्ही गेलो ते म्हणजे मानखुर्दला, तिथे चिंचणी मायाकाचं मंदिर आहे, तिथे आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला आरती सुद्धा भेटली. आज अमावस्या होती त्याच्यामुळे आमचं बाळूमामा मंदिरामध्ये मी दरवेळेस जाते, पण यावेळेस मग भाऊजी म्हटले मी तुला मायाकाचं सुद्धा दर्शन आपण घेऊया, नंतर बाळूमामाला जाऊया. तर पहिल्यांदा आम्ही इथे आलो आणि त्यानंतर मग बाळूमामा मंदिरामध्ये गेलो. मायाकाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाळूमामा मंदिराच्या इथे आलो. बापरे, इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की आम्हाला लाईन लावायला म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 तास तरी लाईन मध्ये जातील इतकी गर्दी होती. त्यानंतर मग आम्ही प्रसाद घेतला आणि मग आम्हाला भाऊजी घरी सोडायला आले.
चिनू म्हणते काय माहितीये का, आता मी कपडे घेऊन जाते रिटर्न.
ती आता येत्या कपडे घेऊन.
अगं आता मम्मीला बरं नाही ना.
आता लवकर.
Bye bye.
तुम्ही कुठे राहता?
तू बघितलं ना आता कुठं राहतो ती?
आपणच काम करायचं म्हणलं म्हणजे आपणच केलं का लपला.
तर आता गेलेले आहेत सगळे पाहुणे, म्हणजेच आम्हाला सोडलं घरी आणि मग ते आता त्यांच्या घरी गेले.
घरी.
तर आपण सुद्धा आपला व्लॉग आता इथेच संपवूया. आणि कसा वाटला आजचा व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.
Six centre.